नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, I B S पोटाचा विचित्र असा आजार. आता याला मी विचित्र का म्हणतोय, कारण यामध्ये पोटामध्ये सुद्धा प्रॉब्लेम असतो आणि त्या प्रॉब्लेमचा परिणाम आपल्या मनावर सुद्धा होत असतो. तर I B S या आजारामध्ये आपल्याला आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करून कशा पद्धतीने रिझल्ट्स, आराम मिळवता येतो याबद्दल आपण एक छोटीशी केस स्टडी बघणार आहोत. एक रुग्ण आपल्याकडे आला होता की ज्याला I B S होता. पोट साफ न होणं, थोडीशी आव पडणं, पोट फुगणं, पोटामध्ये ॲसिडिटी झाल्यासारखं वाटणं, पोट साफ झालं नाही आहे किंवा आता मला पुन्हा संडासला होईल, शी होईल अशा प्रकारची भावना निर्माण होणं, अशा लक्षणांनी ग्रस्त तो रुग्ण होता. त्याला आपल्या ट्रीटमेंटने कसा फायदा झाला ते तो सांगणार आहे. त्याआधी थोडंसं मी तुम्हाला I B एसबद्दल सांगून देतो. हे जे I B एसचा आजार असतो ना, त्याच्यामध्ये त्याला आपण इरिटेबल बॉवेल सिंड्रोम असं म्हणतो. यामध्ये आपलं जे बॉवेल झालं बॉवेल असतं म्हणजे जे आपली आतडी असतात, इंटेस्टाईन असतात ना, ती इरिटेबल होतात, बरोबर. त्यांना थोडंसं जरी काहीतरी वेगळं मिळालं की ते त्यांना सहन होत नाही. I B एसच्या रुग्णांना काय लक्षणं असतात, तर त्यांना काही वेळा कॉन्स्टिपेशन असतं, काही वेळा लूज मोशन असतं, पोट साफ झालं नाही आहे, आता शी होईल की नाही होईल, अशा विवेंचनेमध्ये हे I B एसचे रुग्ण असतात. बऱ्याच वेळा त्यांना बाहेर प्रवास करायला भीती वाटते. प्रवासामध्ये आपण गेलो आणि जर आपल्याला शी झाली तर आपलं काय होणार. आणि कुठे ना कुठे ह्या I B एसचा संबंध जो आहे ना, तो आपल्या मनाशी सुद्धा असतो. मनसुद्धा हायपर सेन्सिटिव्ह झालेलं असतं. आपल्या आतड्यांच्याबद्दल मन हे जास्त काळजी करायला लागलेलं असतं. आता बघा, पालक असतात आणि पालकांना जर समजा मुलगा असेल, हां बऱ्याच दिवसांनी झालेला असेल आणि एकच मुलगा असेल किंवा एकच मुलगी असेल, तर मग काय होतं अशावेळी पालकांची स्थिती, त्या मुलाबद्दल पालक जे असतात ते जास्त काळजी करायला लागतात. तसाच प्रकार काही ना काही आपल्या आतड्यांच्या संदर्भात I B एसच्या रुग्णांचा होतो. I B एसचे रुग्ण जे आहेत ते आपल्या पोटाची अधिकच काळजी घ्यायला लागतात. त्यामुळे पोटाचा आणि मनाचा एक विचित्र असा संबंध, एक एक युती जी आहे ती निर्माण होते. तर यातून आपल्याला जर मार्ग काढायचा असेल तर आयुर्वेदिक औषधं जी पोटातल्या आतड्यांना शक्ती देणारी अशी असतात, पोटामधले गॅसेस कमी करणारी अशी असतात, अशा आयुर्वेदिक औषधांचा वापर काही महिने संयमाने करावा लागतो. त्याचबरोबर मनाची शक्ती वाढवण्यासाठी मेडिटेशन, ध्यान करणे या गोष्टीचा सुद्धा मित्रांनो अवलंब करावा लागतो. कारण आपलं सत्व, आपलं मन, त्याची कॅपॅसिटी, त्याची ताकद, त्याची शक्तीसुद्धा वाढवणं या आजारामध्ये फार महत्त्वाची गोष्ट असते. तेव्हा मित्रांनो, आपल्याकडे जो रुग्ण आला आहे, कसा फायदा मिळाला आहे तो स्वतःच सांगतोय बघा. तर नक्कीच I B एसच्या रुग्णांना ही केस जी आहे ती त्यांचा आत्मविश्वास जो आहे तो वाढवण्यासाठी उपयोगी पडू शकेल.
माझं नाव जानबा राणे, मी डोंबिवलीवरून आलो आहे. मला हा पोटाचा आजार तसं बघायला गेलं तर दोन हजार तेवीस जुलैपासून चालू झाला आहे. मी याच्यासाठी खूप डॉक्टरांकडे ट्रीटमेंट्स वगैरे अशा केल्या, प्रायव्हेटमध्ये एम डी डॉक्टरांना वगैरे दाखवलं, पण त्याच्यामध्ये मला काय असा जास्त काही इम्पॅक्टिंग नाही पडला. कारण सगळ्या ट्रीटमेंट करून पण त्याच्यावर रिझॉल्युशन काय भेटत नसेल तर माणूस पूर्णपणे एकदम घाबरून जातो. तसा मी पण घाबरलो होतो, कारण सी टी स्कॅन, आपलं एम आर I, कोलोनोस्कॉपी, एक्सरे वगैरे काही पोटाची सोनोग्राफी वगैरे करून काहीच त्याच्यामध्ये आम निदान झालं नाही. पण डॉक्टरने मला एक इन्फॉर्म केलं होतं की तुला I B एससारखा कोणता तरी एक आजार आहे, सो त्याच्यामुळे तू आजारी पडतो आहेस, कारण तुला दिवसातून पाच ते सहा वेळा टॉयलेटला होतं म्हणजे तोच आजार असावा. सो त्याच्यानंतर मी माझ्या ऑफिसमधल्या कलिग्सला वगैरे विचारलं, त्यांनी मला एक असा रिव्ह्यू दिला की डॉक्टर रावराणे आहेत मीरा रोडला, त्यांना एकदा दाखवून बघा. सो त्याच्यानंतर मी त्यांच्याकडे चौकशी केली ऑनलाईन वगैरे, काही यू यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघितले. त्यांच्यामध्ये मला एक व्हिडिओ त्यांचा भेटलासुद्धा की I B एसच्या ट्रीटमेंट रिलेटेड जो पाहिजे होता, मला जशा लक्षणे दिसत होती तसा सेम व्हिडिओ त्याच्यामध्ये होता. सो त्याच्यामधून मी नंतर डॉक्टरांशी फॉलोअप घेतला. सो मला त्या डॉक्टरांच्या फॉलोअपसाठी माझे ऑफिसमधले जे सर होते, उमेश अमीन म्हणून सर आहेत, ते पण इथे मीरा रोडमध्येच राहतात. सो त्याने मला इथे येऊन ट्रीटमेंट वगैरे पूर्ण करायची कशी करायची सांगितलं. त्याच्यानंतर डॉक्टरांनी स्वतः मला ट्रीटमेंट कशी करायची, काय करावं लागेल, त्याच्यावर उपाययोजना कशा असतील ते सगळं सांगून मला त्या ट्रीटमेंट चालू केली. आणि नोव्हेंबरला मी डॉक्टरांकडे ट्रीटमेंटसाठी येऊन ही ट्रीटमेंट आपली चालू केली. पण फर्स्ट ऑफ ऑल मला एक दोन महिने काय असा फरक जाणवला नाही. सो माझ्या मनात तेव्हा कन्फ्युजिंग होतं की परत चालू होईल, हे कंप्लीट होईल की बंद होईल, काही समजत नव्हतं. सो त्याच्यानंतर दोन ते तीन महिन्यानंतर डॉक्टरांनी मला एवढं प्रोत्साहित केलं की नाही, तुझा हा मेडिटेशनचा पार्ट आहे, तू मेडिटेशन जेवढं करशील, योगासनं जेवढी करशील तेवढा तुला हा त्याचा इम्पॅक्ट जास्त पडेल. सो त्याच्यानंतर मी तसं डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ट्रीट चालू केल्यानंतर मला सहा महिन्यानंतर त्याचा फुल फ्लेज इश्यू हे झाला. कारण आता मला वाटतं तरी वेट लॉस माझं तेव्हा दोन हजार तेवीसला चोपन्न के जीवरून एकोणचाळीस के जीवर आला होता, म्हणजे almost fo fifteen to fourteen K G माझं वेट कमी झालं होतं. सो त्याच्यानंतर आता ट्रीटमेंट चालू केल्यापासून आत्ता माझ्याकडे सहा ते सात किलो वेट पण झालं आहे. मला जसं पाहिजे त्याची फिलिंग पण चांगली येते. सो आता माझ्या पोटाचे विकार जेवढे आहेत तेवढे रिकवर झाले असं मला वाटतं. एटी पर्सेंट तरी पूर्ण क्लिअर आहेत. त्याच्यामध्ये काय असा जास्त मला काय त्रास असा जाणवत नाही आहे.
पोटाच्या विकाराने म्हणजे अशाच एका विचित्र त्रासाने अनेक जण आजकाल आपण म्हणतो की ग्रस्त असतात. तर मला वाटतं की आयुर्वेदिक ट्रीटमेंट आणि मेडिटेशन आणि आपल्या पोटाच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करणं ह्या काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्या अशा लोकांनी करणे फार आवश्यक आहे. तर ज्ञानबा, तुला काय वाटतं की आयुर्वेदिक ट्रीटमेंट म्हणजे आणि बाकीच्या ट्रीटमेंट याच्यामध्ये तुला म्हणजे काय फरक जाणवला? म्हणजे आयुर्वेदिक ट्रीटमेंट का घ्यावी असं तुला काय वाटू शक काय वाटतं याच्या याच्या याच्याबद्दल?
आयुर्वेदिक आयुर्वेदिक ट्रीटमेंटमध्ये बघायला गेलं तर जास्त तुमच्या बॉडीला कोणता दुसरा साईड इफेक्ट होत नाही, कारण गोळ्या खाल्ल्या वगैरे तर किंवा कोणताही जास्त इम्पॅक्ट होत नाही त्याचा. कारण मी आता सहा महिने झाले मी ह्या गोळ्या खातो तर मला दुसरा साईड इफेक्ट कोणता होत नाही आहे. मी ह्याच्या आधी दीड वर्ष मी ज्या प्रायव्हेट व डॉक्टरांकडून गोळ्या खातो त्याने मला अजून लूज मोशन व्हायचे, वोमिटिंग व्हायची किंवा झोप नाही यायची सरळ. कधी कधी पोटात असं दुखून यायचं की मला आता उठता पण येत नाही, बसता पण येत नाही, असं एकदम अशी कंडिशन होती. पण हे ट्रीटमेंट मी आयुर्वेदिक चालू केल्यापासून मला ह्याच्यात थोडासुद्धा म्हणजे कोणता दुसरा साईड इफेक्ट होत नाही आहे. जशी पाहिजे तशी औषधं भेटत नाही. त्याच्यानंतर माझं हळूहळू रिकव्हरी पण प्रॉपर होते आहे, त्याच्यामुळे एवढा काही हे नाही होत आहे. आणि पहिल्यांदा कसं व्हायचं की गोळ्या घेतल्या की तेवढ्यापुरतं दोन दिवस फरक वाटायचा, तिसऱ्या दिवशी परत आहे तसंच रेग्युलेशन चालू राहायचं. वन मोर थिंग, माणूस ह्या आजारामध्ये एवढा घाबरतो की राहीन की मी उद्या जाईन ते त्याला समजत नाही आहे. आणि ॲक्च्युली मला ह्याच्यासाठी डॉक्टरांनी एवढा सपोर्ट केला आहे की मी प्रत्येक दोन दिवसांनी डॉक्टरांना फोन करायचो. मी मला वाटतं नोव्हेंबरपासून आत्तापर्यंत माझ्या डॉक्टरांना दीडशे ते दोनशे फोन येऊन गेले असतील ह्या रिगार्डिंग, की मला आज असं वाटतं आहे तसं वाटतं. पण डॉक्टरांनी मला एकदम फुल फ्लेज ट्रेनिंग्स व्यवस्थित सगळं समजावून सांगितलं की हा तुला कोणता आजार नाही आहे, फक्त हा एक तुझ्या माइंडमध्ये बसलेला एक कन्सर्न आहे, त्याच्यामुळे तुला हा जास्त त्रास होतो आहे. सो त्याच्यामुळे तू घाबरून जाऊ नकोस. मी त्याच्यानंतर हळूहळू स्वतःला रिकवर करायचा प्रयत्न केला, योगासनं वगैरे केली, डॉक्टरांनी मला मेडिटेशन कसं करायचं ते शिकवलं. त्याच्यानंतर आत्ता मला थोडा थोडा असं म्हणजे जाणवते की हा पूर्ण माझा आजार रिकवर झाला आहे असं.
छान ज्ञानबा, एक फार चांगली महत्त्वाची माहिती या ठिकाणी तू सांगितलीस आणि याचा फायदा जो आहे ना तो मला असं वाटतं की अनेक लोकांना होणार आहे. कारण अनेक लोक काय करतायत की फक्त हा त्रास झाल्यावर औषधांच्या मागे जात आहेत, पण हा त्रास बरा होण्यासाठी आता ज्ञानबाने पण स्वतः प्रयत्न हे भरपूर केलेले आहेत. त्याने स्वतः म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे रोज रेग्युलर मेडिटेशन करणं, त्यानंतर व्यायाम करणं आणि जसं मी सांगितलं की तशा पद्धतीने आपला अटिट्यूड ठेवणं, म्हणजे आपली मनोवृत्ती जी आहे ती बदलणं, याच्यावर पण ज्ञानबाने स्वतः प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं सगळ्यांना सांगावं असं वाटतं की हा आजार ज्यांना आहे त्यांनी नुसतं औषधाचा विचार न करता बाकी इतर गोष्टी, जसं मी म्हणालो तसं मेडिटेशन आहे, योगा आहे, पॉझिटिव्ह माइंडसेट आहे, बरोबर आहे, लक्षणांकडे दुर्लक्ष करणं, याच्याकडे ह्या गोष्टींकडे आपण जास्तीत जास्त लक्ष देणं आवश्यक आहे. तरच आपण हा आजार जो आहे तो मुळापासून अगदी चांगला बरा करू शकतो. आणि आपण बघतोच की अनेक पेशंट बरेच वर्ष ह्या त्रासाने ग्रस्त असतात, वेगवेगळे डॉक्टर बदलतही असतात. तर सगळ्यांना माझं असं आव्हान आहे की तुमच्या आसपास चांगले आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, त्यांना भेटा, त्यांच्याकडून औषधं जी आहेत ती घ्या, सोबत मेडिटेशन जे आहे ते करणं आवश्यक आहे, ते तुम्ही रेग्युलर बेसिसवर करत चला. मनाची वृत्ती जी आहे ती बदलण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला ह्या त्रासामधून कायमची जी आहे ती सुटका मिळू शकेल. ज्ञानबा, तू या ठिकाणी तुझं एक प्रामाणिक मत या ठिकाणी तू व्यक्त केलंस आणि त्याबद्दल तुझं खूप खूप आभार. धन्यवाद.